ए चला, अरे गंगाराम.
हो.
चला ना आता टपाटप.
हे पिनोय, एवढे ह्या वस्तीतनं आपण वर्गणी गोळा केली.
हा. हो, ही सगळी झाली.
आता हे काय 3-4 घरं राहिलेत बघ फक्त.
हा, ये घेऊ ना जाता जाता.
पण पिनू, मी काय म्हणतोय, किती वर्गणी गोळा झाली रे?
हा. हे सगळी ना 42,000 झाली.
42,000 का?
हा मग.
हायला पिनू, माझं तर असं डोक्यात होतं 50चा आकडा एकदा क्रॉस झाला ना मग डोक्याचा ताण कमी होईल बघ आपले.
हं? होईल ना आता, हे 2-4 घर घेतले का मग 50चा आकडा एका टायमाला होईल बुवा असं.
हा. नाही व्हायलाच पाहिजे. कसं आहे बघ, हे पण माणसं राहतात ना इथं, हे पण चांगले पैसेवाले आहेत.
हं? हा.
कोणाकडून 2,000 5,000 अशी वर्गणी गोळा करून नाही ना 50,000चा आकडाच क्रॉस करू आज.
हं. अरे या भास्कर नानाला काय कमी आहे? 2 लाखाची कोबी ओपली आता.
हा. हा मग त्याच्याकडून वर्गणी घेऊ.
मग घेऊ 2 2100 2200 घेऊ ना.
परत तिथं तो शरद गाडी पुसतोय, त्याला तर का सोडायचं, गावात राहतोय ना ते.
हा. मग
हा मग त्याला नाही वर्गणी सोडायची.
अरे वर्गणी घ्यायची त्या त्या शरद भाऊला काय कमी लई ना पैसा यांच्याकडे.
काय कमी आहे? हा मग चल चल, पहिले शरदकडे जाऊ, त्याच्याकडून वर्गणी घेऊ.
चला हा. बर बर.
आणि मग आहे ना ते भास्कर नाना ते कुठे त्यांच्याकडे जाऊ आपण.
सगळे घेऊ काढून.
आहे का नाही? चल बरं.
पहिलं शरद भाऊ का चाल.
आईला गाडीची हवा आत्ताच जायची होती. आईला बरं झालं गाडीत पंप ठेवला आहे. I I, एक तर हवा मारायचं दुकान लांब आहे, पंप नसता तर खेळत झाला असता. घेतो हवा मारून, लईच हवा कमी झाली. टायरचे ना पंचरच चेक करावं लागेल माझ्या मते ना, पंचरच वाटतं टायर. टायर एखाद्या वेळेस ना बदलूनच टाकावं लागेल, लई चिरा पाडले.
काय करतो?
का हो गंगाराम?
काय चाललंय तुझं?
हे गाडीत हवा कमी आहे ना, हवा मारित होतो.
हा काय? नाही हवा कमी झाली बरं का.
पंचायत झाली काय?
ते ना टायरच बदलून टाकावं लागल, सारखी हवा निघून जाते.
नाही तू टायरच बदल.
चोपडं झालं.
चोपडं झालं ना टायर ते.
हा
हा.
नाही नाही बदलूनच टाकायचं, टायरला लय पैसे लागत अरे.
हो मग आता लई 2 आणि 3 हजार रुपये लागत या.
3600 रुपयाला टायर आहे.
हिच
हा
हा मग
पाय बर किती मागे.
महाग आहे बाबा.
बदलूनच टाक. हा.
नाही नवीन एखादा टायर घ्या टाकून तू आता.
नाही नाही आता आहे ना आजचे दिवस घेतो. हे नेमकं आहे ना आता मी नाशिकला निघालो आहे.
हा का?
हा, हे बायकोची डिलिव्हरी झाली ना रात,
हा.
काय झालं मग?
मुलगी झाली.
हायला बघ गणपती पावला तुला, गणपती पावला खरं.
हा, पावला पावला. मग
हा, नागपंचमीला झाली.
हा का?
हा का?
हा.
बरं झालं बरं झालं.
पाय बर.
हायला पेड बिड वाटलं नाही काय नाही. आणि कवा देईल?
हा ना, दिल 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 बा.
त्याला गावात राहतोय आणि खुशाला पेड बिड आपल्या मित्रांना देत नाही.
भेट.
देतो.
जाऊ दे शरद, आम्ही आलो होतो वर्गणी मागायला
हा.
वर्गणी कसली?
गणपतीची.
आयला गणपतीला अजून तर वेळ आहे ना.
अरे पण वर्गणी गोळा करायला नको का? 21 फुटी गणपतीची मूर्तीची ऑर्डर दिली आहे.
21 फुटी
हा मग
हा.
आणि ती कुठं बसवणार आहे?
हे आपल्या खंडोबाच्या मंदिरात.
शेड मध्ये मोठ्या.
हा का?
हा.
अरे वा.
मोठा कार्यक्रम ठेवला या वर्षी.
जेवण वगैरे ठेवलं असेल मग?
हा मग.
शेवटच्या दिवशी.
शेवटच्या दिवशी 11 दिवसाचा गणपती काय?
11व्या दिवशी.
हा.
हा.
बरं आहे बरं आहे.
जेवण वगैरे लय भारी आहे बाबा.
काय काय ठेवलं आहे?
काय काय ठेवलंय? पनीर, मठ्ठा, पुरी, श्रीखंड, गुलाबजाम.
गुलाबजाम.
अरे वा.
हा. आणि शिवाय मसाले भात आहे अजून.
चुलबंद कार्यक्रम असेल मग?
मग गावाला चुलबन आमंत्रण.
किती गोळा झाली वर्गणी?
आता 42,000 झाली भाऊ.
अरे बापरे, लईच झाली खतरनाक. हा
मग सांग.
हा मग प्रत्येकाने 1000, 2000, 5000 अशी वर्गणी दिली गावात.
माई एवढे ऐपत नाही बरं का, माझ्या पद्धतीने मी देतो बा तुम्हाला.
मग हो द्या,
तर काय याच्या पद्धतीने काय देतोय बघ बरं.
हो तिथं आहे ना दवाखान्यात तर पैसे मला भरायचे बरं का.
हा
पण द्या.
हे बाई 50 60 70 71 71 रुपये बा.
का
हा बोल ना पिनो.
गंगाराम, अरे हा म्हणतो 71 रुपये देऊ राहिलाय.
हाय पिण्या, हे 71 रुपयाची वर्गणी घ्यायची का आपण?
कस काय घेतो
हायला गावामध्ये साधं 500चं नाव नाही कोणाचं.
मग?
असं करा 101 करा, वरचे पैसे ना तिकून दवाखान्यातून आलो ना मग देतो मी तुम्हाला.
एक काम करा शरद भाऊ, आत्ता राहू द्या, उद्याला द्या.
असं करायचं का?
हा, उद्या येतो ना आम्ही.
उद्या येशाल का तुम्ही मग? बरं बरं चालेल मग उद्या या.
पण उद्या एक काम कर मग, 2001 रुपये उद्या दे.
हां नाही नाही असं नका करू. हे बा
अरे काय वर्षात नाही एकदा देवासाठी द्यायचंय.
आयला तुमचं लईच चाललंय. धरा हे 500 धर.
अहो तरी शोभत नाही.
हो घे पिनू भाऊ घेतो.
घे आता 500 दिलेत ना,
हा वरचा 1 रुपये काल उद्या येत बसा त्या.
हा द्या.
501 रुपये.
हा मग आता अहो तरी लय कमी दिली आम्हाला आहे ना शरद भाऊ. तो कोण 2001 रुपयाची आशा होती.
तुमचं सगळं बरोबर आहे. माझ्या बायकोच्या डिलेवरीला किती बिल केलं असेल डॉक्टरनी?
किती?
60,000 रुपये केलं आहे.
60,000.
हां 20,000 रुपये मेडिकलचं वेगळं.
हा
पोरगं काचेत ठेवलं होतं 8 दिवस.
यो बाबू, म्हणजे पर आजारी झालत आणि मग काय शेजार वगैरे झालं.
हां हा ना शिजर झालं म्हणून तर एवढे पैसे लागले.
बरोबर आहे.
पिनो याला म्हणतात माणूस.
हा
बघ दवाखान्यात द्यायला पैसे 60,000 रुपये डॉक्टरला, मेडिकलचे 20,000. अरे पण त्या गणपती बाप्पाला साधा 2000 रुपये देऊ शकत नाही.
हो जाऊ द्या, ते जाऊ द्या.
असू दे चल.
बाळाचा जन्म झालाय ना व्यवस्थित, वाचलं बिचार.
बर तुम्हाला हवा, आम्ही निघतो, आम्हाला अजून पुढे वर्गणी गोळा करायचे.
हां हां जा ये 2 एक घर आहे इथं घ्या.
चल बाबा.
येऊ का मग?
हा या.
अरे चल ना पुढे.
चल.
आलं या का 500 आणि 1 रुपये दिला तो कमी झाला त्यांना. इथं मा बायकोच्या डिलेवरीला एवढे पैसे लागले, यांना कुठून द्यायचे 2000 रुपये? काय बो. हां पण जेवण मस्त ठेवलं आहे. 11व्या दिवशी ना जेवायला मस्त जाईल, टिचून खाईल.
हा तरवड काला ठेवलाय का निड पिंडी जवळ मोकळी जागा राहून द्यायची ना पूजा पाणी करायला, ते दिसत नाही त्याच्या आड. पुरी सुरीला काही कळत नाही.
अय सुमन मावशी,
काय रे गंगाराम?
काय करते?
काय नाही बाबा, आले होते अशीच इकडं फिरत. ती पिंड ठेवली तिकडं बेलाच्या झाडाखाली, तो तरवड तोडून टाकायचा मोकळी पूजा करायला, तो तिकडं ठेवलाय का आला.
हा का?
कुणी कालते तुम्ही?
आलोय तुझ्याकडेच.
काय?
वर्गणीला.
गणपतीची वर्गणी द्या ना.
आता गणपतीची किती वर्गणी देऊ बाबा तू?
अख्ख्या गावानं दिली आहे बाय, 2100 कोणा 2200.
कोणी 3000 दिली, 5000 दिली.
हा.
आता कोणी मग 10,000 देईन, पण आता त्यांची माई बराबरी आहे का? माई बघती तशी शक्ती.
हा,
आपण तुला काय द्यायचं ते दे.
हा मग तेच म्हणते, आता तुम्ही जर काही म्हणायला लागले एवढी थोडीच माल देता येणार आहे.
हे बा आई, गणपती लय मोठा आहे बका, 21 फुटी.
केवढा आणला बाबा? दरवर्षी एवढा मोठा नाही बसवती, यंदा कसं काय एवढा मोठा घेत?
ह्या वर्षी आम्ही मोठाच गणपती ठेवलाय.
महिला मंडळाचा आहे का तुमचा सवता?
नाही नाही, आपल्या सगळ्या पोरांनी मिळून गणपती ठेवलाय.
मग मी तेच म्हणते, महिला मंडळाचा आहे का सवता आहे बा असं.
नाही नाही, सगळं
नाही, सावता आहे आपला.
हा का? मग जेवण खावा नाही ठेवलं सर मग?
बर का आई,
हा मग जेवण तर आहे
शेवटच्या दिवशी.
11व्या दिवशी.
हा का? बरं आहे बरं आहे, चांगलं आहे. देव केल्यानं काय देवळं पडती नाही, चांगलं आहे उलट.
हा, तुला काय तो असं ते धर्मानं द्यायची वरागणी.
नाही देते, माझ्याजवळ असलं मी पोरायला कधीच परत लावीत नाही. पण कसं आहे, यंदा आहे ना माई लई कडकी आली, तरी पण मी देवाला कधीच टाळीत नाही.
आई किती कडकी येऊ दे तुई, पण तो देव देणारा परमेश्वर आहे, माहिती आहे ना?
हा मला देतोच आहे बाबा, नाही म्हणायचं नाही,
तो कुठे देऊ शकतो तुला.
मला देतोय. माझ्या आहे ना पोरं आहे ना, दरवर्षी म्हणते आई तुम्ही ना दुसरं कोणाला नाही देती, पण देवाला कधीच नाही म्हणती नाही. ते पोरं नियमाने येते, आता 4-5 पोरं येऊन गेले.
हा का?
हा
हा ते वरच्या आळीचे पोरं, त्या खालच्या आळीचे, ते नियमानं दरवर्षी मी मा दार लावेला असलं ना, मी कुठं गेले ना तिकून आल्यावर परत डबल गरखा घाला येते.
हा, नाही आलेच पाहिजे, आलेच पाहिजे.
हा
नाही, तसा तो विघ्न हरताय, तो सगळ्यांचं विघ्न दूर करतो.
गणराय आहे तो.
मग
जाऊ दे बाबा, ये बाय त्यांनी काय आपल्याला कमी नाही करेल. ये बाय आता ये 2000 घे.
हो चालेल.
हा 1 रुपया नाही माक द्यायला आता.
असं पिनो 2001 रुपये कर.
हा राहू दे आई. हा हा करतो करतो.
हा आता घे भाऊ मानून, या बाय देवाला कळते, माझे जसे असले तसे देते मी.
आई लय वरागणी दिली तो मान्य तो का हो?
हा मग काय
जाऊ बिचाऱ्यानं आपल्याला भरभरून दिलंय.
हो दिलं दिलं, देतो का आई देव?
हा मला द्यायचे असले तर देते, नसले द्यायचे ना मी गपचीत बसते, मी पंचायती करीत बसत नाही.
बरोबर आहे. तर आईची वरागणी टिपू पुढे जाऊ मग.
आता नको नको बाबा, मा गुप्तदान राहते, मा टिपू नको, कोणाला जग जाहीर नको सांगू.
बर बर आई.
हा
हे आईचे पैसे टिपू नकोस तू.
हा
नाही नाही नाही, गुप्त दान आहे आईच.
हा
हा मला सांगायचं ध्यान नाही राहिलं, बरं झालं तो विषय काढला, मी टिपीत नाही कधी.
चालेल चालेल, जाऊ का मग आम्ही पुढं आता?
बर या मग. हा अजून राहिलंय का झाल्या?
नाही, ही खालची वस्ती आपली आहे ना.
नाही ना अजून उत्तमरावचं घर आता खाल्लं.
हा हा का?
या मग.
चला.
चल येऊ का सुमना मावशी?
चला.
हा या बाबा, ये गबाळ काढीत जरासं इडं आता.
चल रे आरव.
जाऊ दे देवाच्या नावानं कुठं कमी होतंय तरी. काय काय लोक ना लई उचापती करीत राहत्या, एवढे का न तेवढे का न. आता देवाला खर्च लागतोय, लायटिंग आमकं तमकं काही ना काही चालू राहतंय रोजचं, दिवा बत्ती आरती पाणी करायला तूप पाणी लागतंय.
गणपती बाप्पा
मोरया
मोर्या
मंगलवरती.
मोरया गणपती बाप्पा.
मोर्या मोर्या.
अरे जेवल्यासारखा बोल ना ए पिनू.
एवढं कातून गागतो ना.
एक तर वर्गणी गोळा करायची, आपल्याला कोण वर्गणी देईल का? गणपतीचा जर आपण नावाचा उच्चार नाही केला तर कोण वर्गणी देणार नाही पिण्या.
नाही नाही, देतील देतील हो.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोर्या मोर्या.
या बघ, इथं स्वाती वहिनी आहेत, त्यांच्याकडून पण वर्गणी घेतली पाहिजे.
हा हा, मग लगेच म्हणा ना.
वहिनी नमस्कार.
नमस्कार. ते लांबून आले भाऊ.
हा मग काय करता आता?
आज काय काम काढले इकडं?
काम म्हणजे महत्वाचं काम आहे म्हणून आलोय बघा तुमच्याकडे.
काय हो?
अहो, वहिनी गणपतीची वर्गणी गोळा करायला आलोय.
हो, गणपतीची वर्गणी एवढं लवकर का बरं गोळा करून राहिले? अजून 8 दिवस आहे ना.
अहो मस्त 8 दिवस आहेत, पण कसं आहे आम्हाला गणपतीची मूर्ती बुक करायची आहे.
हां,
21 फुटाची गणपती बसवायचा आहे आम्हाला एकतर.
21 फुटाचा गणपती
हो
मग तेवढा उंच आहे
कुठं बसवणार आहे?
आपल्या
हे का आपले खंडोबा मंदिर.
खंडोबा मंदिराजवळ?
हा,
हा, आणि कसं आहे नियोजन करायला लागतं ना पुढचं आम्हाला.
हो का?
मग 8 दिवस कशात काय हो, इथं आम्हाला जेवायला वेळ नाही.
मंडप बिंडप सगळं व्यवस्थित डेकोरेशन.
कुठून कुठून गोळा केली वर्गणी?
अख्ख्या गावातनं वर्गणी गोळा केली. हीच आता तुमचे 2-3 घर राहिलेत.
हा का? पण मानावर बाहेर जायले.
मस्त नवरा बाहेर गेला वहिनी तुमचा, पण तुम्ही वर्गणी दिली तरी चालेल.
मा का नाही ना,
मग
नाही मग ते तो कवा येतील
ते 3 दिवसांनी येतील.
ते?
हा का,
ए मग घेता येईल नंतर.
नंतर घेऊया का?
हा मग
बरं काय हरकत नाही वहिनी, येतो आम्ही मग पुढची वर्गणी घेऊन.
हा या
हा चल रे बाबा,
चला चल
बाई, अजून 8 दिवस अवकाश आहे, लवकर ये वर्गणी मागायला आले. हां, कोणा कोणाला वर्गणी द्यायची आम्ही? काय बाई लोक आहे, ज्याला उठावं ते पेन पेन्सिल घेऊन येतो, वर्गणी द्या. कुठून द्यायचे एवढे पैसे? हां चला आता यांना पाहते कुठे गेले.
ए, चला.
चल पटपट.
आता आहे ना, आता इडं घरा पै जाऊ, दरवाजात आवाज देऊ.
हा चला घरी तरी चला पहिले.
चला ना मग, चला.
हो यार चल ना पुढे.
तोय नुसता घाबरून राहिला काय काय
ह्याला कोण खातं का काय, मला काय कळलं नाही ते.
काय समजा ना बा. हो हाय कोणी घरात?
आवाज आहे ना.
अ माऊली,
कोण आहे
अहो आम्ही वारागणीवाले.
एवढे?
आम्ही तिघच आहे ना हो, एवढे म्हणजे गणपती तेवढा मोठा बसवायचा आहे.
हा गणपतीची वर्गणी पाहिजे का?
हा
इतके लवकर गणपती आले?
हा मग
हो मग 7 तारखेला गणपती बसणार आहे.
बापरे, दिवस कुठे गेले कळायला नाही हो.
हो मग आता ते चाललंयच तसं, दिवसेंदिवस काळ बदलत चालला.
हा तुम्ही थकले असाल आहे ना?
अहो
बस बाळा इथं बस, मी पाणी वगैरे देते तुम्हाला. बसा बसा.
बस.
नका आता पाणी घेतलं मागल्या घरी, आता आम्हाला आहे ना तुम्ही फक्त वरागणी द्या ताई.
हा देते देते वर्गणी. तसं पण माझी लय श्रद्धा आहे गणपती बाप्पावर.
हा ना
हो.
तसं आहे ना, आम्ही ह्या वर्षी सर्वात मोठा गणपती गावात बसवणार आहे.
म्हणजे मोठा गणपती तुमचाच राहणार का?
हो
हा मग 21 फुटी गणपती.
बापरे, 21?
हा हा डीजे हाय आणि शिवाय गणपतीचा जे मांडव टाकलाय ना, अख्ख्या मांडवाला लाइटिंग बसवणार आहे.
मग डीजे बीजे असल? काय बोलता?
हा मग.
पण टिपरे आहे ना?
मग टिपऱ्यांचा खेळ आहे, परत संगीत खुर्ची आहे,
टिपऱ्या
आहे का?
खो खो सुद्धा आहे का रे?
हा सगळं सगळं.
बायांची परत ती फुगडी खेळतात का नाही, ते सुद्धा खेळ ठेवलाय आम्ही.
हा हा. अगं बाई बरं झालं.
कबड्डी आहे.
नाही हो, कबड्डी नाही खेळत मी.
नाही पण ह्या वर्षी नवीन खेळ ठेवलाय, पोरींची कबड्डी.
कबड्डी पोरींची ना, बायांची थोडी.
हा हा मग बाया पण त्यात चालत्यात ना, ती वयांवर ठेवलंय आम्ही.
हा
20 वर्षापासून 40 वर्षापर्यंत आहे ना कबड्डीच्या स्पर्धा ठेवल्यात.
हा का?
हा
बरं बरं. मग आतापर्यंत किती वर्गणी गोळा झाली हो?
आता झाली 45,000.
एवढी?
हा मग
हा मग
नाही पण लोक बी देता बरं, ज्याची ज्याची श्रद्धा राहतो ना तो देतोच पण,
हो लई औंधा गावानं एका तोडलं.
नाही खरं तोडलं
आहे ना?
मग
नाही काय ना, हा आईला आपल्याला 20,000 सुद्धा वर्गणी गोळा होत नव्हती, पण ह्या वर्षी आपल्याला आता 45,000 रुपये वर्गणी गोळा झाली.
होत नाही होत नाही.
बरं बरं.
अहो आता आहे ना, आता तुम्ही एक शुभ आकडा द्या.
शुभ आकडा
हा
हो
माझं जेवढे असेल तेवढे मी देते. आणि आता ते कसं आहे ना, अहो भाऊ घरी कोण नाही, सासू नाही सासरा नाही, आणि माझं नवरा जायले वावरात, मग घरी मी एकटीची.
या बा, या बा, तुमच्या नवऱ्यानं घरात पैसे ठेवायलाच असतील.
नाही ठेवेल आहे पण असं न विचारता देणं मला योग्य नाही वाटत ना.
ऐका ना ताई, माझं ऐका, तुम्ही 5,001 रुपये द्या.
अहो 5 काय मी 10,000 सुद्धा दिले असते.
मग बरं होईल दिलं तर.
हा ना
नाही ना, पण मग त्यांना विचारशिवाय आता येत नाही ना, असं आहे ना.
अय्या बघा, तुम्ही काय कुणाला असे देणार आहे का उसने, का कुणाला दान देताय?
नाही
गणपती बाप्पासाठी द्यायचंय.
द्या.
ऐका ना, माझ्या माहेरून जेवढे देईल मला तेवढे देते, असेल तेवढे तेवढे ते घेत असेल तर देते, नाही तर मग जाऊ द्या.
हो तिच्या माहेरान वरून आणले ते ना पैसे, मग घ्या पदरात पाडून तेवढे कोय ना काय देईल ती.
काय त्यांची इच्छा असेल ती द्या.
नाही तुमचं ऐका ना, मी काय म्हणते, तुमचं दुसरं कोणी असतं ना तर मी दिले नसते, पण माझी लय श्रद्धा आहे म्हणून मी देते.
नाही गणपती बाप्पावर श्रद्धा आहे ना,
हो
हो
मग बघा तुमच्या सुद्धा घरावरती गणपती बाप्पाचा फोटो आहे.
तेच तर आमचं सर्वस्व आहे.
आणि मग
बरं बरं थांबा मी आणते.
हा आणा आणा. अहो गंगाराम, तुम्हाला एक माहिती आहे का, या ताईला कमी नाही तिच्या घरी माहिती आहे काही.
हा हा मग.
माई काय इच्छा होती 5,001 रुपया जर दिला असता ना, हो 50,000 ते तिचीच आपला सगळा कार्यक्रम होत होता.
किती देतात ती तरी बघू पहिले.
हा ते होईल बा.
हा मग.
पण मग कसं आहे,
ऐका ना, जास्त तर नाही भरले, 4,500 आणि 1 रुपया भेटला वर.
हा. 4,500 हो हो लई दिले ताई.
आणि 1 रुपया. धरा मग.
हो तुम्हाला देव पावला. चला.
ये पोराला घेऊन येणार का संग?
अहो ते काय घरी थांबा ना.
हा का, तुमचं आहे का?
ते म्हण आमचं ते शेजारचा आहे कुट्यांचा.
हा का,
त्याला सुद्धा आहे ना गणपती बाप्पाची लय आवड आहे.
लय आवड.
बरे बरे, लेजिम ठेवा बरं का पण.
हा मग आहे ना लेझिम वगैरे.
शेवटच्या दिवशी भंडारा आहे ना?
भंडारा म्हणजे जेवण एक नंबर आहे.
हा ठेवा बरं जेवण,
हा आहे ना जेवण, पुरी भाजी आहे ना, परत गुलाबजाम, श्रीखंड,
हा गुलाबजाम, मसाली भात.
बरं बरं,
मसाले भात, जेवण लय, मठ्ठा प्यायला.
मग तर चांगलंच झालं. बरं मग
तुम्ही येणार ना? या बा रोज संध्याकाळी टिपरे खेळा या.
मला तुम्ही नाही म्हणले तरी मी येणारच आहे.
हो या जवळ आहे खंडोबाचं मंदिर.
हा
तुम्ही म्हणले ना तुम्हाला एखादा जोडीदार नसलाच बा लिजिम खेळा, मी एकदम चॅम्पियन आहे बा का लिजिमला.
हा, माझे मिस्टर आहे ना, ते पण खेळतात, त्यांना लय आवड आहे.
हो ते नाहीच आले कुठं तांबाट्या बिंबाट्या घेऊन मार्केटला गेले तर मी आहे तुम्हाला जोडी.
हा बरं बरं चालेल.
बर का?
हा हा
तुम्ही माझ्या संगत डाव खेळून पा.
हा हा
चला मग गंगाराम.
चला अरे चला, आता अजून भरपूर काम आहेत आपल्याला.
आता या बा इडले घर झाले सगळे.
हा
बर का? आणि आता आहे ना, आता आपण घरी जाऊ, थोडा आराम करू. जेवण हा
हो, मला एक प्रश्न विचारू का?
काय?
तुमचं सगळं झालं पण तुम्ही गणपती मागवला कुठून हो?
पुन्हा पुन्हा
पुण्यात ना.
पुण्यातून?
हा मग
बापरे,
एकच नंबर क्वालिटी. अगा गा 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 या गावात पुन्हा असा गणपती दिसायचा नाही.
बरे बरे, चांगले तुम्ही आहे म्हणून आम्हाला ते सण तरी पाहायला भेटत आहे.
हो मग तुम्ही कधी पुणे गणपतीला जायले का?
गणपतीपुळ्याला जाईल मी.
जायले ना?
हा.
आणि मग पुण्याचा गणपती ना 21 फुटी बनवायला लावेली.
हा, आम्ही पुण्याला लय वेळा जायले दगडूशेठ हलवायला.
मग तो गणपती कसा असत? हा का?
काय पिन, आता जास्त वेळ करू नको, मला पण लय भूक लागली आणि त्या आरवला पण भूक लागली.
हा बर बर,
आरव भूक लागली रे तुला?
मग चालायचं का?
हा मग काय,
हो ताई, तुमचं नाव टिपून द्या आणि पैसे टिपा.
अहो त्याची काय गरज आहे?
नाही
नाही नाही, राहू द्या, काही नाही एवढं.
म्हणजे तुम्हाला सुद्धा गुप्त दान करायचं.
नाही तसं काही नाही, आमचं गुप्त काय ना ओपन काय, तसं काय विषय नाही.
चालेल ना?
कसं आहे त्यांना विश्वास आहे आपल्यावरती, हाय का ना?
हो हाय हाय. हा
चला या मग परत. हा हा हा,
हा येऊ का? चल बाबा आरव.
या मग.
हा हा.
चला इकून चला.
बाई ग, गेले गेले का माणसं? गेले वाटतं. त्यांना सांगायचं राहून गेलं, मानावराला सांगू नका मी एवढे पैसे दिले. बरं झालं ती पावती नाही घेतली, नाही तर यांनी जर पाहिले असे मी एवढे पैसे तुझ्या घरात तरी आम्हाला सांगते पैसे नाही. परत त्यांनी पाहिले असे घरामध्ये निघते ती लपवता आली नसती मला. जाऊ दे, बरं झाले गणपतीच्या नावाने 5,000 रुपये दिले तर सही ना मी, त्याच्यातला आनंद आहे. जाऊ दे.
मोरया मोरया, गणपती बाप्पा उंदराव, अर्धा लाडू चंद्राव.
मंगळवरती.
हाय, गावात ऐकलं ना कोणी, कुत्र्यागत मारतील आपल्याला.
हा बरोबर आहे.
हा.
बरं चला, आवाज तर द्या गणपती बाप्पा.
ए पिण्या, सगळं किती गोळा झाला आता मला सांग.
आता सगळे ना 500 रुपये कमी आहे बर का 50,000ला.
हा. हा. एक काम कर मग, 2,500 रुपये आहेत ना, हे याला देऊन टाक.
हा अडीच आणि अडीच देऊ का?
हा. हा दे त्याला.
आणि बाकीचे रे
तुला मी सांगतो तेवढं तरी कर.
बरं हाय अडीच वर चल.
हा अडीच आहेत ना?
हो हाय 2,500 आणि 1 रुपया दिला.
हा. हा बरं जाऊ दे त्याला. हे अरे हे बघ, हे पैसे घे, काय घरी दाखवायचं नाही, गपचूप खायचं तू, समजलं ना? हा आईला सांगू नको आणि पप्पाला पण सांगू नको.
कोणालाच म्हण नको काही,
नीट पैसे लपून ठेव. पळ बरं घरी तू आता, तू घरी जा.
जा आता. बरं या.
आता वरचे अडीच गेले हाय ना, म्हणजे विषय संपला.
हा गेले, संपला.
आता आपल्याकडे राहिले किती?
आपल्या का 45 आहेच, मग 46.
45 नाही रे, 46 राहिले आता.
बरं चाल.
हा अर्धे अर्धे पैसे वाटून घेऊ आता दोघं.
आपण दोघं अर्धे अर्धे वाटून घ्यायचे.
हा
आईला काय बुवा गणपती बाप्पा काय करणार नाही ना आपल्याला आजारी बिजारी.
अरे काय नाही करत गणपती बाप्पा. आणि मला सांग तू, 50,000 मध्ये इथं गणपती बसल का? 21 फुटाची मूर्ती आणायची आपल्याला.
हा
हा अरे त्या मूर्तीलाच पैसे कमी पडतील हाय का?
हा बरोबर आहे.
मग कवा गणपती आणायचा आणि कवा बसवायचा?
बाई एक काम करू,
त्याच्यापेक्षा पैसे घेऊ अर्धे अर्धे.
हा
आणि मी आहे ना, मी बस मस्तपैकी आहे ना गावात निघून जातो. जोपर्यंत गणपती उठत नाही तोपर्यंत गावात येत नाही.
अरे बाबा मग मी एक काम करतो, माझ्या वाट्याला जेवढे येतील ना मग मी इडून ना दमनला जातो.
तू काय करतो? हा बर.
अहो दमनला दारू तर लय स्वस्ती.
छायचा त्रास, म्हणजे तू गणपतीच्या वर्गणीत आता दारू पिणार का जाऊ?
हा तिकडं स्वस्त आहे, तिकडं बसतो मस्त, हॉटेलमध्ये जाईल मस्त, पोटाला खाईल, दारू फुल पिईल आणि तेवढे पैसे संपोचतो, घरी येत नाही.
गणपती उठतापर्यंत येऊ नकोस.
हा मग तवर गणपती उठून जाते ना मग.
हा आता एक काम कर, असं पहिलं घरी जाऊ, पैसे तुझ्याकडेच ठेव.
हा आहे ना.
मी मस्तपैकी घरी जातो, माझी बॅग भरतो आणि येतो, तुला फोन लावतो, मग स्टँडवर ये.
हो हा हा चालेल.
काय इथनं मस्तपैकी आहे ना गावातनं पहिलं बाहेर जाऊ आणि मग पैसे वाटून घेऊ.
हा हो मी तुझे निम्मे पैसे काढून ठेवतो ना बाबा.
हा चल पहिला घरी, बॅगा भरून येऊ.
हा चाल चाल, हो लगेच.